बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसतोय. या पावसामुळे मात्र लोकसभा निवडणुकांसाठी जो प्रचार सुरू आहे त्या प्रचारावर याचा परिणाम होताना दिसतोय. पुण्यामध्ये आज अनेक रॅली आहेत, रोड शो आहे, सभा आहेत, या सर्वांवर याचा परिणाम होतोय. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, अवकाळी पाऊस बरसतोय, त्यामुळे याचा परिणाम एकीकडे शेतकऱ्यांच्या शेती पिकांवर तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्याचा प्रचार हा शिगेला पोहोचलाय. पुण्यामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे आणि या प्रचारावर सुद्धा याचा परिणाम झालाय. तरी दृश्य पाहतोय, पुण्यासह संभाजीनगरात सुद्धा पाऊस बरसतोय, त्यामुळे संभाजीनगरमध्ये सुद्धा प्रचारावर याचा परिणाम झालाय. अनेक सभा या अवकाळी पावसामुळे रद्द कराव्या लाग-, लागल्यात. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसतोय. Pune, संभाजीनगर आणि अन्य काही भागात सुद्धा हा अवकाळी पाऊस बरसतोय. त्याचा एकीकडे परिणाम हा शेतकऱ्यांच्या शेती पिकावर होतोय, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकांचा प्रचार हा शिगेला पोहोचलाय. चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील प्रचार सुरू झालाय, त्याच्यावर सुद्धा या पावसाचा परिणाम झालाय.